हे काय बनवत आहे काका? मोहनथाळ. अरे वा, मोठे आयटम आहे आज.
अबोली चालवते गाडी.
देवघरातून आई येत असल्यामुळे ना ते उलटे उलटे यावं लागतं. किती सुंदर दिसत आहे की नाही स्वयंपाक पाहूनच मला असं वाटतं अर्ध पोट भरलंय.
कुठे चाललंय?
मुला एक दोन घास खाऊ घालते. आऊ पोळी म्हणजे पुरणपोळीचा हिसकावून घेतलं त्याने तिच्या हातातून हिसकावून घेतलं. हा, ही माझी आत्या, ही ती पण आत्या आहे. Hi guys, I am Rachita Kulkarni. Welcome back to my channel. Good evening everyone. So guys, तुम्हाला बॅकग्राऊंड जरा डिफरंट दिसत असेल, त्याच्यामुळे तुम्हाला वाटतच असेल की मी कुठे आलेली आहे. सो मी आलेली आहे आता बऱ्हाणपूरला. महालक्ष्म्यांच्या दर्शनासाठी आम्ही इथे आलेलो आहोत बऱ्हाणपूरला. येताना ना जळगाव ते बऱ्हाणपूर येताना तापी नदी लागते. तर पहिले नदीवरचा थोडासा सीन बघा. आणि आज ना मी कार चालवली होती, कार चालवली अक्षरशः. मी तुम्हाला मागे बोलली होती बघा व्हिडिओमध्ये की मी आता शिकते वगैरे म्हणून. मग आता मला डायरेक्ट कार दिली चालवायला. थोडा वेळ 20 मिनटं चालवली, 15 ते 20 मिनटं, पण हायवेवर चालवली, तर चालवायला यायला लागली त्याच्यामुळे. तर तोही व्हिडिओ बघा. मग आताचा व्हिडिओ कंटिन्यू करते. काय शंभू, <laughs> आमची राणी बघा इथून बघते आम्हाला गंमत. आणि आता आम्ही कुठे थांबलेलो आहे? आम्हाला आता जायचं आहे बऱ्हाणपूरला. आणि बऱ्हाणपूरला जाताना अशी सुंदर अशी मस्त नदी लागते, म्हणून आम्ही थोडासा ना ब्रेक घेतलेला आहे.
ए,
म्हणजे वाट थांबूया जरा, पाणी बघूयात.
आजोबा तुम्ही
ब्राऊन ब्राऊन तसं ते मातकट झालंय दादा, म्हणून तसं आहे.
मागे जायचं.
आता पावसाळी पाणी.
हां. सो गाईज, इतकं मस्त पाणी वगैरे दिसतंय बघा. आम्ही पुलावर थांबलो होतो, पण आता आपल्याला जायचंय बऱ्हाणपूरला. सो लेट राहू द्या ना सध्या तिथे, सो लेट होऊन जाईल बाबा म्हणून म्हटलं चलो थोडा वेळ थांबलो.
चप्पल दे ग अवधी.
पाण्यात जवळ असल्यामुळे सुंदर हवा वगैरे सुटते, मज्जा आली. थोडा वेळ छान असं फ्रेश वाटलं.
मजा आली.
आणि आमच्या लगेच कारभार चालू झाला, चटर पटर चटर पटर.
चला चला चला, पाणी बघ किती पाणी. ओ बापरे, पाणी पाहिलं का तू?
खायला तर पाहिजेच ना गाडीत.
किती नदी आहे मोठ्या याला नदी.
बरं आता वेफर्स आम्ही ना नेमकं निघालो तर वेफर्स वगैरे घेतले नाही. आता तिथे पुढे वगैरे वेफर्स घेऊ.
नदी नदी येते, काच नको वर करू.
आईने चिवडा वगैरे घेऊन ठेवला होता तिचा. चालू झाला आणि उतरली नाही काही नाही, चालू झाला. बघा बघा बघा, आम्ही पण कॅडबरी वगैरे खाल्ली.
आम्ही निघालेलो आहोत जळगाव बऱ्हाणपूरला जायला. जळगाववरून सगळेजण गाडीत बसले. आमच्या राजाची झोप झाली आहे का? आणि <clears throat> अबोली चालवते गाडी. हो हो, तिने सांगितले मला व्हिडिओ करायला. हायवेला अबोली गाडी चालवून राहिली, दादाच्या बाजूला बसून इन्स्ट्रक्शन देणं चाललेलं आहे.
घट्ट घट्ट नको धरू, थोडं फ्री धर.
So keep it up, keep it up. चला चला, अच्छे से गाडी चलाओ.
सो आता आम्ही काकांकडे आलेलो आहोत, आजीकडे महालक्ष्म्यांच्या दर्शनासाठी. आणि यांच्याकडे महालक्ष्मी या संध्याकाळी असतात, तिन्ही सांजेला महालक्ष्म्यांचे येतात. तर आणि वरती यांच्याकडे ना वरती ना देवघर आहे, तर तिथे तिथून महालक्ष्मी येतात, त्यांचे मुखं तिथून आणतात. तर तिथला तो सीन बघा, कारण आत्ताच जस्ट महालक्ष्म्यांचे मुखं आणले. तुम्हाला इथे हळदी कुंकू दिसत असेल माझ्या इथे, तर तिथे प्रत्येकाने हळदी कुंकू वाहिलं. आणि मग आता महालक्ष्म्यांचे मुखं खाली आणलेली आहे. तर त्याच्या पुढचा सीन मी तुम्हाला लगेच दाखवते.
तो कुठे गेला हिरो? हा.
कुठे पान आहे?
झालं ना.
हा ठीक आहे.
जास्त मिनिटाचं घेऊन काय.
नाही.
त्यांच्याकडे ना वरती वरती देव असतात आणि त्यांच्या जवळच असतात महालक्ष्मींचे मुख, तिथून आणायचे असतात खाली. आले आले. देवघरातून आई येत असल्यामुळे ना ते उलटे उलटे यावं लागतं.
फक्त आता मुख लावायचे राहिले. काकू आई थोडस वाकून इकडे बघता का? हा मुख ठेवून घ्या मग बघाल.
दिला ना आजी नको, त्याने 3-4 खाल्ले आजी. हा लगे खायला नाही तर देऊन दे बाई आता. मी देते थांब. हा, बस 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 आता नको. थांब शंभू इकडे बघ माझ्याकडे. संपलंय बेटा. हिसकावून घेतलं ना तिच्या हातातून, हिसकावून घेतलं. हे काय गाणी.
थांब जरा. काय पाहिजे? त्याच्या बाप्पा पाहिला का तू?
काय हे का? घ्या घ्या.
मी म्हटलं ते फुलाच्या देऊन दे तिला.
हो? करते. काय झालं बाबूला? आता दे, आता दे पप्पी, दे दे दे. अशी पप्पी दे, पप्पी दे. काका आत्याला दे. हा दे. हा ही माझी आत्या, ही ती पण आत्या आहे. अशी नीट दे, नीट दे बघ पप्पी, नीट दे. बाहेरच्या ganpati bappa पाहायला जायचं आहे आम्हाला. हो चलो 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 चला फोटो काढा.
याच्यात काढ.
काढते. काढला का? छान दिसतंय.
वेणी ना, अशी वेणी असते ना, त्याच्यावर नुसते ठेवून दिले.
नाही, छान डिझाईन केलेली त्यांनी ती.
कुठली?
मागे कमळाचं जे म्हणतात जे डेकोरेशन आहे का ते.
ते मी लावले आता, ते सुई दोराने मी लावले आता ते कमळाचे. त्या वेण्या असतात त्या पण लावल्या मीच.
अच्छा
दुरून दुरून
शंभू मध्ये नाही जायचं, मध्ये नाही, मध्ये नाही. हो आत्या जाऊ, आत्या जाऊ. हा हे पा, अशा लाईनशीर उभे राहा.
सर का तिकडे आई,
ए शंभू सोड.
खांबाजवळ या, खांबाजवळ.
हा असं.
हो घेते आई, थोडं पुढे वा ना अजून.
आम्ही इथे आलेलो आहोत महालक्ष्म्यांचं दर्शन घेण्यासाठी.
पण काकांनी सांगितलं बऱ्हाणपूरचे गणपती खूप सुंदर असतात म्हणे, तू कधी याच्या आधी बघितलेले नाही आहे म्हणे, तर तू पहिले गणपती बघून ये म्हणे. त्याच्यामुळे आता आम्ही गणपती बघायला जातो आहोत बऱ्हाणपूरमधले. तर तो व्हिडिओ जो आहे ना मी सेपरेट ठेवणार आहे. आणि बऱ्हाणपूरचे गणपती म्हणजे आता आसपासच्या एरियात किती गणपती मला माहीत नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ एक व्हिडिओ होईल का दोन व्हिडिओ होतील मला नाही माहिती, पण बघायला जाण्यासाठी मी एक्सायटेड आहे, कारण काकांनी इतकं हाईप क्रिएट केलेली आहे ना एकदम जबरदस्त इथपर्यंत की खूप सुंदर गणपती, खूप सुंदर आहे हो गणपती, असं बघून ये. सो मी जाणार आहे, त्यामुळे फक्त तो व्हिडिओ मी सेपरेट ठेवणार आहे. आल्यानंतरचा व्हिडिओ कंटिन्यू बघावा आता.
A few moments later.
पाच सहा पाहिले, काय मोठे मोठे गणपती आहे बापरे. आणि माहोल म्हणजे जबरदस्त, मस्त दांडिया खेळताना वगैरे पण आहे. आणि
हा कार्यक्रम रात्र 12 वाजेपर्यंत चालू असतो.
हो ना, खूपच सुंदर होता, पण आम्ही सगळे इम्प्रेसच होऊन गेलो एकदम. हे काय बनवत आहे काका? मोहनथाळ. अरे वा,
मामी तुपाचं कुठे असं तुमचं?
दोघे भाऊ मिळून चाललंय मोहनथाळ बनवणं.
तुपाचं कुठे असं तूप?
पण खूपच सुंदर गणपती होते. अरे वा, आणि सगळ्या मोठ्या मोठ्या मूर्ती आहे, एकही मूर्ती छोटी नाही, एकही नाही. बाबू बाबू बाबू, उद्या येते प्रसाद, प्रसाद.
The next day.
Hello guys, आज आहे दिवस दुसरा. आम्ही आलेलो आहोत ना बऱ्हाणपूरला, दिवस दुसरा आहे. आज महालक्ष्म्यांचं जेवण करतात, mahalakshmi जेवण करतात. तर सगळी तयारी जोरदार झाली. आम्ही सकाळपासूनच कामाला लागलेलो होतो, हे काम ते काम, काही ना काही मदत करावी लागते, सो त्याच्यासाठी. पण आता आज स्वयंपाक पूर्ण रेडी झालेला आहे. तर महालक्ष्म्यांचे जे ताटं वाढत आहेत, ते वाढलेले जे ताटं आहेत ते तुम्हाला मी दाखवते. यांच्यावर खूप स्वयंपाक असतो, खूप स्वयंपाक असतो भरपूर. इथं महालक्ष्म्यांचं जेवण म्हणजे भरपूर स्वयंपाक असतो, पण इथे थोडासा जास्त आहे. काय काय वगैरे तुम्हाला दाखवते. अजून सहाशे ब्राह्मण यायचे बाकी आहेत, पण ताटं वगैरे वाढणं रेडी होतं आहे, कारण स्वयंपाक रेडी झालेला आहे ना त्याच्यामुळे. चलो, झाला का स्वयंपाक रेडी? एक ताट गेलं का?
आता काय नाही, काय दादा.
हां, एक ताट आता देवाजवळ गेलं आहे, आता एक एक नेताय काकू. सगळा स्वयंपाक बघा, एवढा मोठा स्वयंपाक असतो यांच्याकडे. चला आरतीला. इथे रांगोळीची तयारी झालेली आहे आणि पानं वगैरे मांडायची आहेत. आमची शंभूराणी इथे झोपलेली आहे. चला चला चल.
तुम्ही दोघी घ्या ना. होय. हॅलो. म्हणा तुम्ही हे अंकुर तू पण.
हरि ओम यज्ञ यज्ञ.
इकडे बघ.
ते ताट नेत असेल तो.
हे नैवेद्य.
नैवेद्याचं ताट नेतोय. ते तिकडे नाही घेतलं, आता इकडे घेऊन देते.
बर बर जाऊ दे.
किती सुंदर दिसत आहे की नाही, मस्त.
हे चार ताटं वाढले होते देवीसमोर. दोन सवाष्ण घेतात, दोन घरातले लोक घेतात. चला, आमच्या आत्ता सगळ्यांना पानं वाढून झाले बघा. स्वयंपाक पाहूनच मला असं वाटतं अर्ध पोट भरलंय, फक्त एवढं पान भरलंय ते पाहूनच. दादा वाढतोय का? अरे वा,
काका एक मिनिट सर, मला आहे पुरणाची पोळी.
चला बोला ना सगळ्यांना, झालंय रेडी वाढून सगळं.
पुरणाची पोळी आणा सर्व, तूप टाकून आण तुकडा.
दादा वाढलेली आहे पुरणपोळी, कुठे राहिली आहे? एकच पान राहिली का वाढायची? आमच्या घरातले सगळे मुलं पण काम करतात.
सगळ्यांचे ग्लास भरून ठेवतोय का?
फोन घे, फोन घे. माझ्या साध्या पोळ्याचं कुठे ठेवलं?
बनते का बसतात सगळ्यांना.
अर्धी अर्धी राहिली फक्त अर्धी.
पुरणाची पोळी आण चतकोर.
आणताय, थांबा, होत आहे. मम्मी काय नाही, काय होऊ दे. मी काय म्हणते, थंड आहे का एखादी पुरणपोळी शंभूसाठी? हां देते. हो हो. आई स्वयंपाक पाहिला का केवढा आहे? किचारे आमच्या आई पण किती वाजायला लागले तुम्ही? 10 साडेदहाला लागले तरी ना? 3.5 तास लागले जवळपास. 2-2.5 वाजेपर्यंत स्वयंपाकच चालला. दोघी जणींनी स्वयंपाक केला आणि फक्त
एकटी बाई किती वेळ लागत?
हो ना काकू एकटा किती, काकू एक किती वेळ लागत असेल तुम्हाला एकट्याला करायला? भरपूर वेळ. हो ना.
माझ्या एकटीकडून नाही होत.
त्यामुळे आता काय मी पण येते. हो आजी, येते येते. ये शंभूला शंभूला एक दोन घास खाऊ घालते. आऊ पोळी म्हणजे पुरणपोळीचा. काय खाणार आहे तू आज? आऊ पोळी, जोरात बोल. काय खाणार आहे? मी खातो. तू तू काय खाणार आहे माझ्या मांडीत? हो ना, काय खाणार आहे शंभू राणी?
म्हणजे आई खाऊ काय सगळं.
तुला लावून देते, तू पहिले बोल, तू काय खाणार आहे? काय आहे?
म्हटलं नाही आता हे खाना.
हो काकू, हो. आऊ पोळी म्हण जोरात. येस. चला आम्ही जेवायला बसलोय. माझ्या शेजारी शंभू, मी इकडे, मी पण खाणार, इथे त्यालाही खाऊ घालणार.
सवाष्ण ब्राह्मण.
असं होणार आहे आज. तर आजीला वाढते ना, सगळेजण बसले जेवायला. आत्या आहे ना. मग असे दाखवलेल्या पदार्थांमध्ये आणखी 2-4 पदार्थ ॲड झालेले आहेत. टमाट्याची कोशिंबीर, चटणी, काकडीची कोशिंबीर, आंबील, नंतर हे ना ठेचा असतो, वरण, वडे, भजे, शेव, कोबीची भाजी, भेंडीची भाजी, ही मिक्स भाजी, ही गंगाफळची भाजी, दही वडे, कढी, पातळ भाजी, पुरणपोळी, साधी पोळी, नंतर हे आहे मोहनथाळ, वरण भात, पापडी, सांजोरी, करंजी, शंकरपाळे, एवढे आयटम आहे आज.
A few moments later.
So guys, आम्ही ना आता गणपती वगैरे बघून आलो आणि आता यांच्याकडे ना रात्रीचं मस्त कीर्तन भजनाचा कार्यक्रम असतो. जास्त वेळ नसतो, एक 10 मिनिटं असतं. आपण देवीजवळ म्हणतात गाणे वगैरे. किती म्हणतात आई? 5 भजन म्हणतात. सो आता ते चालू झालेलं आहे. सो गंमत बघूया चला. आमचंही पहिलंच वर्ष यावर्षी इथल्या mahalakshmi बघायचं.
गायवत करी हुंबरा.
बसते.
वृंदावन के कुंज गली नमो, वृंदावन के कुंज गली नमो, भर भर फूल चुनूंगी, बांसुरी सुनूंगी मैं तो बांसुरी सुनूंगी, बांसुरी सुनूंगी। मीरा के प्रभु गिरधर नागर, मीरा के प्रभु गिरधर।
सो गाईज, आजचा व्हिडिओ माझा मी इथेच थांबवते आहे. तर कसे वाटले कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला व्हिडिओ असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्या सकाळी 8 वाजेला. Thank you so much for watching.